नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amazing Glorious या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा किंवा आपण आमच्या चॅनलवरील व्हिडिओ प्रथमच बघत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. सध्या शेतामध्ये बोलबाला आहे सोयाबीन या पिकाचा आणि शेतामध्ये सोयाबीन कसे निर्माण होते याची माहिती तुम्हाला व्हावी यासाठीच हा व्हिडिओ. तुम्हाला माहीतच आहे, आपले शेतकरी बांधव किंवा शेतमजूर वर्षभर शेतामध्ये राबून अन्नधान्य पिकवतात आणि आपल्या देशाला त्यासाठी मदत करतात आणि याच धान्याच्या आधारे आपला देश कसा आर्थिकदृष्ट्या सधन झाला आहे हे आपल्याला माहीत आहे. त्यापैकी आज आपण सोयाबीन हे पीक कसे निर्माण होते किंवा सोयाबीन या पिकाची कशी काढणी केली जाते, कशा प्रकारे यंत्रांचा वापर केला जातो हे प्रत्यक्ष आज आपण बघणार आहोत. चला तर बघूया. पेरणी झाल्यानंतर शेतीची कशा प्रकारे चांगली मशागत केल्यानंतर पिके हिरवीगार दिसू लागतात याचं हे समोर आपल्याला चित्र दिसतंय. त्यानंतर पीक काढणीला आल्यानंतर पूर्वी ते अगोदर कापणी करावी लागते. ते कापणी कशा प्रकारे केली जाते याविषयीचं चित्र आपल्याला हे समोर दिसत आहे. या माध्यमातून लहान छोटी मुले, स्त्रिया आणि पुरुष दोघेही एकत्र येऊन विशिष्ट अशा प्रकारची तासं घेऊन ते कापणी करतात हे आपल्याला चित्राच्या माध्यमातून समोर व्हिडिओ दिसत आहे. कापणी करताना त्यांच्यामध्ये एक प्रकारची स्पर्धा चालते की कोण पुढे जाणार आहे. इथंसुद्धा स्पर्धा झालेली आपल्याला दिसून येते आणि जो कोणी पुढे जातो तो कशा प्रकारे आनंद व्यक्त करतो याचं उदाहरण म्हणून आपल्याला हे समोर दिसत आहे. बघा कसे समोर जात आहेत आणि बघा आपण पुढे गेलो म्हणून याचा ते आनंद व्यक्त करत आहेत. अशा प्रकारे सोयाबीन या पिकाची कापणी कशा प्रकारे केली जाते हे आपल्याला इथं दिसत आहे.
कापणी केल्यानंतर जे झाडाची कापणी केली जाते ते झाडं कशा प्रकारे समोर व्यवस्थित त्यांच्या पाठीमागे जमा करत आहेत हे सुद्धा आपल्याला दिसत आहे. बघा, हे संपूर्ण चित्र जे आहे, व्हिडिओ जे आहे, हे प्रामुख्याने कापणी केल्यानंतर त्यांच्या पाठीमागे अशा प्रकारचे गंज जमा झालेले आपल्याला दिसत आहेत. बघा किती त्यानंतर कापणी केल्यानंतर ते संपूर्ण जे जमा झालेलं पीक आहे ते एका ठिकाणी पांगलेल्या अवस्थेमध्ये होतं, ते जमा केलेलं आहे. आणि अशा प्रकारे जमा केल्यानंतर जे हिरवं आहे ते एका बाजूला वाळण्यासाठी ठेवतात. कापणीमध्ये जे हिरवं आलेलं आहे ते वाळण्यासाठी एका बाजूला ठेवतात आणि जे वाळलेलं आहे त्यावर अशा प्रकारची थप्पी लावून ते जमा करण्यात येतं. थप्पी लावल्यानंतर ट्रॅक्टरच्या माध्यमातून किंवा मशीनच्या माध्यमातून ते कशा प्रकारे काढले जाते हेही आपल्याला पुढं बघा, हे यंत्र आहे.
तू पण जा ना.
या यंत्राच्या माध्यमातून कशा प्रकारे गंजेवरचं ते वाळलेलं पीक घेण्यात येतं आणि ते कशा प्रकारे थ्रेशर म्हणजेच मळणी यंत्र किंवा सोयाबीन काढण्याचं यंत्र कशा प्रकारचं आहे हे सुद्धा आपल्याला इथं दिसत आहे.
हा, जा ना.
बघा कशा पद्धतीनं ते काढत आहे. बघा, हे सुद्धा इथं आपल्याला दिसत आहे. यासोबतच आपण सोयाबीन अशा प्रकारचे झाडाची झाडं त्या यंत्रामध्ये टाकल्यानंतर आता पुढं काय होईल असा आपल्याला प्रश्न पडला असेल. तर यातून सोयाबीनचे झाडं हे यंत्रामध्ये टाकल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूला अशा प्रकारचं सोयाबीनचे अगदी जे आपल्या मार्केटमध्ये जे विकत आहे अशा प्रकारचे स्वच्छ soyabin che dane आपल्याला कशा प्रकारचे बाहेर येतात याविषयी माहिती देतो. बघा कशा प्रकारे ते जे सोयाबीन जमा झालेलं आहे मळणी यंत्रातून बाहेर येतं, ते या बॅगेमध्ये भरून संपूर्ण बॅगा हे आता भरणार आहे.
हस ना.
आणि अशा प्रकारे एक एक टोपली झाल्यानंतर ती टोपली नेऊन दुसरी टोपली तिथं टाकल्या जाते की जेणेकरून ते सोयाबीन खाली पडू नये. कारण यंत्रांमधून जसे जसे प्रकारे वाळलेली झाडं टाकले जातात तशा तशा प्रकारे हे त्यातून बाहेर पडणारे soyabinche dane आपल्याला दिसत आहे.
एक मिनिट.
बघा, हे पीक पिकताना शेतकऱ्याला किती आनंद होतो. एवढं सोन्यासारखं पीक आपल्या धानामध्ये येतो हे पाहून शेतकऱ्यांना फार आनंद होतो. बघा किती वेगाने दाणे आपल्याला ती टोपली भरताना दिसत आहे. सोयाबीनची कापणी करत असताना आता इथं सोयाबीनचे झाडं किंवा जे शेंगा असतात, पॉड आपण म्हणतो, ते पॉड जेव्हा ते यंत्रामध्ये टाकतात तेव्हा हिरवं असल्यामुळं ते जर कुठेतरी अडकलेलं असेल, जाळीमध्ये जर ते अडकलेलं असेल तर त्या जाळीमध्ये अशा प्रकारे ते पॉड आधी बाहेर काढले जातात आणि ते बाहेर काढून पुन्हा वरच्या बाजूला टाकल्या जातात, जेणेकरून त्या पॉडमधून सर्व काही दाणे बाहेर येतील याची काळजी घेतली जाते. बघा आता एवढे मोठे जे आपल्याला जे एवढे मोठे साठलेलं पीक होतं, सोयाबीनची झाडं होती वाळलेली, ते सर्व थप्पी आता संपत आलेली आहे. बघा कशा प्रकारे ते यंत्रांमध्ये ते झाडं लोटण्याचा प्रयत्न करतात. जमा झालेलं सगळंच्या सगळं कशा प्रकारे गोळा करून वाळलेलं सोयाबीनचे झाड किंवा सोयाबीनच्या पॉड आपल्याला ते कशा प्रकारे यंत्रांमध्ये टाकतात याविषयीच आपल्याला हे दृश्य दिसत आहे. बघा, तो बेल्ट दिसतोय, त्या बेल्टच्या माध्यमातून आपल्याला त्या यंत्रांमध्ये बाहेरून आतमध्ये हे सोयाबीनचं झाड जाताना आपल्याला दिसत आहे. बघा, त्या बॅगेमध्ये चांगले दाणे राहावे किंवा चांगलं पीक राहावं जेणेकरून त्याला भाव किंवा बाजारामध्ये किंमत चांगली मिळावी यासाठी शेतकरी त्या बॅगमधून जे काही ओले धान्य किंवा दाणे असतील ते बाहेर टाकताना
टाकाय टाक बरं, टाक ना.
बघा कशा प्रकारे बॅगाच्या बॅगा इथं सोयाबीन या पिकाच्या भरत आहे हे आपल्याला इथं समोर दिसत आहे. त्यानंतर सर्व पीक सर्व वाळलेल्या पॉट जेव्हा आपण सोयाबीनच्या आतमध्ये टाकतो ते आपल्याला दिसत आहे. हे वरच्या बाजूला यासाठी आहे की मध्ये जे जमा झालेलं आहे, अडकलेला भाग असेल, ओला असेल तर ते जमा करून टबच्या माध्यमातून हे यंत्रामध्ये टाकत आहे. बघा, एका बाजूला दाणे बाहेर पडत आहेत आणि एका बाजूला ते पॉटचे टरफल जे आहेत ते बाहेर पडत आहेत. यालाच कुटार असंही म्हणतात, कारण आणि हे गाय, बैल, म्हैस इतर जे पाळीव प्राणी आहेत या पाळीव प्राण्यांसाठी खाद्य म्हणून वर्षभर याची साठवणूक केली जाते. कशा प्रकारे हे जमा झालेले जे ओले असलेले मळणीच्या यंत्रांमध्ये जाळीमध्ये अडकलेले जे भाग आहे हे इथं जमा करत आहे आणि ते पुन्हा वर टाकत आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्यांचं जे धान्य आहे ते वाया जाऊ नये याची काळजी घेतलेली आपल्याला इथं दिसत आहे. बघा, हे बाहेर पडताना दिसत आहे आणि यालाच उतार असंही म्हणतात, म्हणजेच पाळीव प्राण्यांसाठी विशेषतः गाय, बैल, म्हैस यांच्यासाठी अन्न म्हणून याचा वापर केला जातो किंवा चारा म्हणूनही याचा वापर केला जातो. अशा प्रकारे संपूर्ण जी थप्पी होती किंवा गंजी होती ती आता संपलेली आहे आणि शेवटचा हा भाग जो आता जमा करून बघा तिथं बॅगासुद्धा आपल्याला भरलेल्या दिसत आहेत. कशा प्रकारे दिवसभर मेहनत करून शेतमजूर शेतामध्ये राबतात याविषयीचं चित्र आपल्याला इथं दिसत आहे. अशा प्रकारे हे संपलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारचे जमा झालेलं धान्य आपल्याला हे दिसत आहे आणि अशा प्रकारे हे धान्य काढल्यानंतर मळणी यंत्र म्हणजे जे थ्रेशर हे जाताना आपल्याला दिसत आहे.